बारामती नगरपरिषद निवडणूक, सात उमेदवारांतील आक्षेप फेटाळला, राजकीय वातावरण अधिकच तापलंय. बारामती नगरपरिषद निवडणुकीची धामधूम शिगेला पोहोचत असताना आज जिल्हा न्यायालयाने दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालामुळे राजकीय वातावरणात आणखी चुरस निर्माण झाली आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत महत्त्वाचे मानले जाणारे सचिन सदाशिव सातव, संजय संघवी, बिरजू मांढरे, अल्ताफ सय्यद, सुनील सस्ते, अमर धुमाळ आणि जितेंद्र गुजर या सात उमेदवारांवर अतिक्रमणासंदर्भात आक्षेप नोंदवले गेले होते. मात्र न्यायालयाने हे आक्षेप फेटाळून लावत सर्व उमेदवारांची उमेदवारी कायम राहिल्याचं स्पष्ट केलंय. या निर्णयामुळे निवडणूक आणखीन रंगतदार बनली असून सर्व गटांची रणनीती नव्याने आखली जाण्याची शक्यता आहे. बारामती नगरपालिका ही परंपरागतपणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रभावाखाली मानली जाते. त्यांचा गट या ठिकाणी मजबूत मानला जातो. परंतु यंदा या बालेकिल्ल्यात पहिल्यांदा शरद पवार गट थेट उभा ठाकला असून पवार कुटुंबातील राजकीय स्पर्धा नगर परिषद स्तरावर येऊन ठेवली आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस, बहुजन समाज पार्टी, भाजप हे पक्ष सुद्धा मैदानात असल्याने अनेक कोणातून स्पर्धा निर्माण झाली आहे. त्यामुळे एखाद्या पक्षाच्या महत्त्वाच्या उमेदवाराची आक्षेपार्ह तक्रार मान्य झाली असती तर संपूर्ण समीकरण बदलू शकले असते. परंतु न्यायालयाचा निकाल आल्यानंतर सर्वच पक्ष आता निवडणुकीला पूर्ण फॉर्ममध्ये सामोरे जाणार आहेत. अतिक्रमणाच्या आरोपांवर सुनावणी जिल्हा न्यायाधीश हितेंद्र उर्मिला अनिलकुमार वाणी यांच्या न्यायालयात झाली. दोनही बाजूंनी तपशीलवार मुद्दे मांडले गेले. सरकारी वकील सुनील वसेकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीने मांडणी केली, तर नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या वतीने स्नेहा भापकर यांनी निवेदन सादर केले. अर्जामध्ये अतिक्रमणाबाबत मांडणी करत ॲडव्होकेट अजित बनसोडे यांनी युक्तिवाद केला. सातही उमेदवारांचे संरक्षण करत अक्षय महाडिक यांनी ठोस प्रतिवाद मांडला. दोन्ही बाजूंनी मांडण्यात आलेल्या मुद्द्यांची सखोल छाननी केल्यानंतर न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. तर न्यायालयाचा निकाल, आक्षेप नामंजूर. न्यायालयाने आपल्या निर्णयात स्पष्ट केलंय की सातही उमेदवारांवर दाखल केलेले अतिक्रमणासंदर्भातील आक्षेप कायदेशीर दृष्ट्या ग्राह्य धरता येत नाहीत. त्यामुळे सर्व आक्षेप फेटाळण्यात येतात. यामुळे या सर्व उमेदवारांची उमेदवारी कायम राहणार असून कोणताही कायदेशीर अडथळा त्यांच्या मार्गात उरणार नाही. या निकालानंतर बारामतीतील राजकीय वातावरण अक्षरशः तापलंय. उमेदवारांना नव्याने ऊर्जा मिळाली असून सर्व गट आता प्रचार युद्धात आणखी जोमाने उतरतील. नागरिकांच्या दृष्टीने निवडणूक अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. तर अजित पवार गट आपले वर्चस्व टिकवणार की शरद पवार गट बहुमताने नवीन समीकरण तयार करणार किंवा इतर पक्ष सत्तेच्या शर्यतीत महत्वाची भूमिका बजावणार? बारामतीतील नागरिक, राजकीय निरीक्षक आणि सर्वच पक्षांची नजर आता पुढील घडामोडींवर खिळली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अक्षय महाडिक. बारामती नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जे नॉमिनेशन फॉर्म दाखल केले गेले होते, त्यापैकी सात उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म हे अवैध ठरवावेत असं ऑब्जेक्शन स्क्रुटिनीच्या वेळेस घेण्यात आलं होतं. ती स्क्रुटिनी संपल्यानंतर त्यांचे फॉर्म हे वैध धरण्यात आले. संपूर्ण स्क्रुटिनी ही पारदर्शकतेने पार पडली होती. परंतु बारामती येथील मेहरबान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय वाणीसाहेब यांच्या कोर्टापुढे एक इलेक्शन पिटिशन दाखल झालं. त्या इलेक्शन पिटिशनमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जे नॉमिनेशन फॉर्म भरण्यात आले होते, त्यातले जे सात उमेदवार होते, जसे की सचिन सातव, बिरजू मांढरे, अल्ताफ सय्यद, तसेच जितेंद्र गुजर, अमर धुमाळ, संजय संघवी आणि सुनील सस्ते यांचे फॉर्म जे RO साहेबांनी मंजूर केले होते आणि वैध ठरवले होते, ते अवैध ठरवावेत असं इलेक्शन पिटिशन मेहरबान कोर्टापुढे दाखल झालं होतं. त्यामध्ये मेहरबान कोर्टापुढं जी सुनावणी चालली, त्या सुनावणीमध्ये पिटिशनरतर्फे जे काही डॉक्युमेंट्स दाखल करण्यात आले, तसेच रेस्पॉन्डंटतर्फे जे काही डॉक्युमेंट दाखल करण्यात आले, त्या सर्वांचा सारासार विचार करून मेहरबान कोर्टाने आज त्यांचा जो इलेक्शन पिटिशनचा अर्ज आहे हा फेटाळलेला आहे आणि त्यांची जी मागणी होती की या सातही उमेदवारांचा अर्ज अवैध ठरवावा, ते देखील फेटाळण्यात आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.